मिलिंद नगरमध्ये अवैध दारू विक्री विरोधात महिलांचा एल्गार, शेगांव पोलीस ठाण्यावर धडक मोर्चा, ठाणेदारांकडून कारवाईचे आश्वासन. शेगांव शहरातील मिलिंद नगर परिसरात बिनधास्त सुरू असलेल्या अवैध दारू विक्री विरोधात आज सकाळी स्थानिक महिलांनी संतप्त होत शेगांव पोलीस ठाण्यावर जोरदार धडक मोर्चा नेला. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या बेकायदेशीर दारू व्यवहारामुळे संपूर्ण परिसरात अराजक निर्माण झाले असून कुटुंब व्यवस्था ढासळत आहे, अशी तीव्र भावना महिलांनी व्यक्त केली. मिलिंद नगरमधील विविध वयोगटातील महिलांनी मोठ्या संख्येने एकत्र येत बॅनर, फलक, घोषणा देत पोलीस ठाण्यावर मोर्चा नेला. दारू हटवा, घर वाचवा, मुलांच्या भवितव्यासाठी आम्ही रस्त्यावर, अशा घोषणा देत महिलांनी आपला रोष व्यक्त केला. महिलांनी सांगितले की परिसरात खुलेआम दारू विकली जाते, यामुळे दिवसागणिक गुन्हेगारी वाढत आहे, महिलांची सुरक्षितता धोक्यात आली आहे आणि अनेक तरुण व्यसनाधीन होत आहेत. आमच्या वारंवार तक्रारी करूनही योग्य पातळीवर कारवाई झाली नाही, म्हणूनच आज आम्ही एकत्र आलो आहोत. या मोर्चात माजी नगरसेवक राजेंद्र शेगोकार, नितीन शेगोकार तसेच परिसरातील इतर सामाजिक कार्यकर्ते व ज्येष्ठ नागरिक यांनीही भाग घेत महिलांच्या मागण्यांना पाठिंबा दिला. त्यांनी पोलीस प्रशासनाला ठोस पावले उचलण्याची मागणी केली. महिलांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना शेगांव शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार नितीन पाटील यांनी परिस्थितीची गंभीर दखल घेतली. त्यांनी महिलांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व या प्रकरणात शक्य ती सर्वतोपरी मदत केली जाईल, संशयितांवर कठोर कारवाई केली जाईल, तसेच अवैध दारू विक्री रोखण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन दिले. या आंदोलनातून मिलिंद नगरमधील महिलांनी सामाजिक परिवर्तनाची दिशा दाखवली आहे. ही फक्त एका वॉर्डातील समस्या नसून संपूर्ण शहरात अनेक ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी आढळत आहेत. त्यामुळे महिलांचा आवाज हा संपूर्ण समाजाच्या हितासाठी महत्त्वाचा आहे. पोलिसांकडून पुढील काही दिवसात छापे, गुप्त माहितीवर आधारित कारवाई आणि जनजागृती उपक्रम अपेक्षित आहेत. नागरिकांनीही पोलिसांना सहकार्य करून अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरोधात माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगांव.
वार्ड नंबर पस्तीस.
चंदाबाई सुरेश शेगोकार.
हा.
आम्ही आलो वार्ड नंबर पस्तीस, नईन मोहल्ला, नागझरी रोड.
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात. आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले. काय प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनला दारू मुक्ती करण्यासाठी. आम्हाला दारू आम्हाला दारू बंद पाहिजे. आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनला येला.
ओके, ठीक आहे. या, या, या इकडे आता.
हा माझा.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हां, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियाला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले सुशिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही तर?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाय ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस आमचं ते एवढं म्हणून सने आम्ही समाप्त करतो.
नाव सविता कमलाकर शेगोकर. माझी हेच विनंती आहे पोलीस स्टेशनला सर्व बांधवांना, भाऊ भा-
बोला बोला
की आमच्या वार्डात आठ ते नऊ दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमच्या घरचे माणसं दारू दारू पितात, का कामाला जाऊन घरात एक रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते.
हां.
आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार. आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहे त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करा? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण आम- जे बंद करू शकत का नाही, पण त्याला त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वार्डांना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
आज पंचवीस वर्षा पोरगा मेला.
कोणच्या आज तीन वर्षाचा मुलगा आणि अडीच वर्षाची मुलगी या दारूसाठी किती त्याच्या घरात कोसळला. हा हा दिवस किती आला त्यांच्यावर, हे किती हे काय झालं त्याच्यावर, हे बाकीच्यांना काही समजत नाही, पण ते माऊली आहे तिच्यावर आज डोंगर किती कोसळला हे तिलाच माहिती आहे फक्त. सर, आमची विनंती हेच आहे की सर्वांना, साहेबांना, सर्वांना हे दुकानं जर असतील त्यांना पण आमची एकच विनंती आहे, फक्त माणूस जो येईन दुकानात प्यायला त्याला दारू द्या, पण बॉक्स द्यायची द्यायची नाही.
ठीक आहे.
आमची हेच विनंती आहे सर्वांना.
ओके.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक नितीन पाटील, शेगाव शहर पोलीस स्टेशन. आगामी सण उत्सव आहेत. ईद मिलानुद ईद मिलादुन्नबी आहे, म्हणजे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मतिथी आहे, जन्मोत्सव आहे. त्यानिमित्ताने पाच तारखेला ईद आहे, सहा तारखेला अनंत चतुर्दशी निमित्त गणेश विसर्जन आहे.
या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर माझं सर्व नागरिकांना, जनतेला, खास करून युवा पिढीला आवाहन आहे की आपण जे कोणतेही सोशल प्लॅटफॉर्म यूज करतात, मग ते फेसबुक असू द्या, ट्विटर असू द्या, व्हॉट्सॲप असू द्या, स्नॅपचॅट असू द्या, यावरती आपण चॅट करताना, स्टेटस ठेवताना किंवा स्टोरी ठेवताना काळजीपूर्वक ठेवा, जेणेकरून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही, जेणेकरून कोणते प्रश्न उद्भवणार नाही, याकडे लक्ष द्या. कोणाची बदनामी होईल असं काही कृत्य करू नका, कारण पोलिसांचा सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल अव्याहतपणे चोवीस तास लक्ष देतोय. यावरती प्रत्येक पोलीस स्टेशन लेव्हलला आणि जिल्हा स्तरावरती सुद्धा, राज्य स्तरावरती सुद्धा सोशल मॉनिटरिंग सेल सुरू आहे आणि त्यावरून आम्ही चेक करतोय की जे कोणी असे समाजकंटक समाजामध्ये अफवा फैलवण्याचा प्रयत्न करतील, धर्माधर्मात, जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यावरती कठोर कारवाई केल्या जाईल. एकदा गुन्हा दाखल झाला की तुम्हाला खाजगी क्षेत्रात आणि सरकारी नोकरी मिळू शकत नाही, कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळू शकत नाही. त्यामुळे आपला भविष्याचा विचार करा आणि यापासून दूर राहा. धन्यवाद.